डोसक्यावर माठ आहे. जाता जाता आता रोजचं मड त्याला कोण रड? तुम्ही कर पाठीमागं बघा म्हणलं, डोसक्यावर आहे. डोसक्यावर माठ आहे गवळणीच्या आणि रोज जाऊन येता येता तो कृष्ण असणारा कुठेतरी आमची वाट अडवतो, आमचं दहीदूध लोणी माठ आमचा उतरायला लावतो आणि त्याच्यातलं लोणी खाऊन टाकतो. कधी कधी त्या कृष्णानं आमच्या माठाला स्पर्शही न करता आमचं लोणी वरच्यावर खाऊन घेतलं. काय गंमत असेल बघा. आता ते लोणी खाल्यावर घरची सासू म्हणणारी, सासू सु सारख्या सूचना, तिला सासू म्हणतात. आता सून म्हणणारी सूनच पडते की हो सुचने पुढे. कसं वाटलं?
काढून बसवा की, काढा.